जय श्रीराम मित्रांनो, मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा आज दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसाची जी पंगत व्यवस्था आहे, सकाळची पंगत पवार वस्ती आणि पवार वस्तीचे सर्व स्वयंसेवक श्रीराम भक्त या ठिकाणी आपल्याला दिसतील आणि या पंगत व्यवस्थेकडे आपण जाणार आहोत. मित्रांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदमय वातावरणात हा सोहळा साजरा करत असताना मनापासून आनंद होत आहे. आपण आता पंगत व्यवस्थेकडे जात आहोत. आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. मित्रांनो, आज सप्ताहातील दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची दुसऱ्या दिवसाची ही सकाळची पहिलीच पंगत, कारण पाडव्याच्या दिवशी प्रत्येकाच्या घरी सण असतो, त्यामुळे पाडव्याच्या दिवशी पंगत व्यवस्था नसते आणि त्यामुळे दुसऱ्या दिवसाची ही सकाळची पंगत पवार वस्ती श्री क्षेत्र Tambhere. पवार वस्तीवरील सर्व हे छोटे छोटे बालगोपाळ या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. दशावतारी सोंगामध्ये, सोंगाच्या कार्यक्रमामध्ये वामन या सोंगाची जो मुलगा वामन हे सोंग घेतो तो मुलगा आपल्याला या ठिकाणी आदरणीय कैलासवासी अमोल पवार यांचा चिरंजीव अतिशय सुंदररित्या तो दशावतारी खेळामध्ये लहानपणापासूनच भाग घेत आहे आणि आपण आता पंगत व्यवस्थेकडे जात आहोत. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यातील आज दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी सकाळची पंगत.